आदरणीय पालक आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकणार आहे Fraction. कोण सांगेल मला काय असतं Fraction? बघा लक्ष द्या, मी सांगतो तुम्हाला. Fraction म्हणजे काय? कोणतंही तुमचं गणित असेल अशा स्वरूपात असेल, म्हणजे एक न्यूमरेटर पण आहे, डिनॉमिनेटर पण आहे, किंवा अजून एका पद्धतीत तुम्ही लिहू शकता. हे जे काय आहे ते तुमचे Fraction आहे, बरोबर आहे. त्या फ्रॅक्शनचे तुम्हाला काय करायचे, Addition करायची आणि Subtraction करायचे. हे माझ्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला भेटेल. Addition करताना आणि Subtraction करताना बऱ्याचशा स्टेप, बऱ्याचशा प्रोसेस करावं लागतं, तोपर्यंत तुमचा आन्सर येत नाही, तोपर्यंत तुम्हाला सोडवत राहावं लागेल. पण आपल्या व्हिडिओमध्ये अशा बऱ्याचशा काही स्टेप्स आहेत, स्टेप्स न करता काही सेकंदात तुम्ही त्याचा आन्सर लगेच सांगू शकता. तर त्या ट्रिक्सही आपण दिलेल्या आहेत. आपण पूर्ण गणित सोडून दिले, त्याच्यानंतर त्याची ट्रिक्स दिलेली आहे. आज आपल्याला शिकायचं आहे फ्रॅक्शनचे Addition आणि Subtraction कशी करायची. पहिला आपण एक एक्झाम्पल घेऊया. 4 + 2 upon 5. 4च्या खाली डिनॉमिनेटरला काहीच नाही, काहीच नाही म्हणजे काय असतो, 1 असतो. लिहून घेऊया आपण 4 upon 1 + 2 upon 5. Correct आहे. आता काय करायचं बघा, Addition करताना नेहमी आपल्याला दोन्ही फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर काय पाहिजे, सेम पाहिजे. सेम असेल तर तुम्ही न्यूमरेटर काय करू शकता, ऍड करू शकता. इथे आपल्याला बघितलं तर इथे डिनॉमिनेटर 1 आहे, इथे 5, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही डिनॉमिनेटर सेम करायचे. कसे करणार, या जर 1 ला तुम्ही 5 ने मल्टिप्लाय केला तर तो 5 होईल. मग आपण तो करून घेऊया, 1 इंटू 5. जर समजा तुम्ही डिनॉमिनेटरला 5 ने मल्टिप्लाय करताय त्यावेळी ही स्टेप नेहमी लक्षात ठेवा, न्यूमरेटरला पण तुम्हाला काय करायचंय, 5 ने मल्टिप्लाय करायचं. नेक्स्ट Fraction तुमचा Addition मध्ये तो आहे तसा लिहून घ्यायचा. पुढे नेक्स्ट 5 4 जा 20, 5 1 जा 5 प्लस 2 अपॉन 5. क्लिअर आहे? डाऊट आहे कोणाला असेल तर नक्की मला कमेंट मध्ये सांगा. बघा नेक्स्ट स्टेप आपण काय करतोय, डिनॉमिनेटरला 5 1 एकच टाईप लिहितोय, 20 प्लस 2 न्यूमरेटर मध्ये आहे तसं लिहून घेतोय. आता आपला डिनॉमिनेटर सेम झालाय, म्हणजे दोन्ही फ्रॅक्शनचा न्यूमरेटर आपण एकदा लिहू शकतो एकाच डिनॉमिनेटरच्या वरती. 20 प्लस 2 किती, 22 अपॉन 5. समजतंय? ही झाली आपली Addition. आता हीच Addition करताना आपल्याला काय करायचंय, जरा वेगळ्या रूपात लिहायचंय. तो वेगळं रूप काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा इथे काय आलंय, 22 अपॉन 5.
क्लिअर आहे? तर आता इथे 5 ने जर तुम्ही डिवाइड केला त्याला तर काय होईल? क्वोशंट येईल तुमचा 4, 20, रिमाइंडर आला 2. हेच लिहिताना तुम्हाला फ्रॅक्शनच्या स्वरूपात कसं लिहावं लागेल? 4 तुमचा या साईडला येईल, रिमाइंडर तुमचा राहिलाय तो वरती अपॉन 5, बरोबर आहे? हा, तेच काय करायचंय आपल्याला? आन्सर म्हणून याच्या पुढे लिहायचं. लक्षात आलंय? म्हणजेच तुमचा आन्सर काय आलाय? 4 ऑफ 2 अपॉन 5. क्लिअर आहे? हेच उत्तर आपल्याला काय करायचं, एका ट्रिकने सोडवायचंय. ट्रिक मी तुम्हाला सांगतो. इथे बघा 4 प्लस 2 अपॉन 5, तुम्ही लिहिताना डायरेक्ट 4 2 अपॉन 5 लिहू शकता. हेच तुमचा आन्सर आहे, जे तुम्ही एवढी मोठी स्टेप करून प्रोसेस करून इथपर्यंत तुम्ही येऊन पोहोचलात तेव्हा ते तुम्हाला आन्सर भेटलं. हे तुमचं झालं ऍडिशन. डायरेक्ट टेक्निक आहे. तुम्ही जर समजा सपोज 7 प्लस 3 अपॉन 9 तुम्हाला काढायचं, काढताना तुम्हाला कसं करावं लागेल? स्टेप बाय स्टेप जावं लागेल. स्टेप बाय स्टेप गेल्यावर हे तुमचं फायनल आन्सर आहे. तसंच तुमचं यांचं फायनल आन्सर काय येणार आहे? 7 ऑफ 3 अपॉन 9. हे तुमचं काय झालं, त्याचं फायनल आन्सर झालं. तुम्ही काय करा मित्रांनो, असं एक स्टेप मध्ये प्रोसेस मध्ये सोडून बघा, उत्तर येतंय की नाही नक्की मला कमेंट मध्ये सांगा. आता आपण ऍडिशन बघितले, आता आपल्याला Subtraction बघायचे. बघा एक मी एक्झाम्पल लिहितोय. 7 मायनस 4 अपॉन 9. बघा इथे डिनॉमिनेटर नाहीये, म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, डिनॉमिनेटर 1 आहे तो लिहित नाही, पण तुम्हाला लिहून दाखवावं लागेल. आता पुढे तुम्हाला Subtraction करायचंय. इथे पण सेम स्टेप आहे, तुम्हाला काय करायचंय, मल्टिप्लाय करायचंय. का तर तुम्हाला डिनॉमिनेटर सेम करायचंय. 1 ला मल्टिप्लाय करा, किती होईल? 1 इंटू 9. डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय केलंय, तसंच तुम्हाला काय करायचंय, न्यूमरेटरला पण मल्टिप्लाय करायचंय, 7 इंटू 9. पुढे मायनस 4 अपॉन 9. 9 7 चा किती होईल? 63 अपॉन 9 मायनस 4 अपॉन 9. क्लिअर आहे? हा, पुढे डिनॉमिनेटर तुम्हाला 9 9 सेम दिसतोय, आपण एकदा लिहितोय. वरचं जे काय 63 मायनस 4 असं लिहून घेतलंय. क्लिअर आहे? 63 मधून 4 गेले, किती राहिले? 59 अपॉन 9. हेच तुमचं काय झालं, आन्सर आहे. पण तेच तुम्हाला वेगळ्या स्वरूपात लिहायचं आहे. कसं लिहिताना तुम्हाला मगाशीच मी सांगितलंय, 59 9 कितीने डिवाइड होईल? 9 6 जा 54, 6 लिहिलाय, 54 मायनस करा, रिमाइंडर आला 5. हेच तुमचा आन्सर कसं तुम्ही लिहिणार आहे, जो कोशंट आहे तुमचा 6 तुम्हाला इथे लिहावा लागेल, नंतर डिनॉमिनेटरला काय लिहायचं तुम्हाला, 9 लिहायचं आहे, रिमाइंडर काय तुमचा 5. हे तुमचं काय झालं आन्सर, 6 ऑफ 5 अपॉन 9. आता कोण मला सांगेल की बाबा याला कशी ट्रिक वापरायची आणि हे आन्सर तुम्हाला डायरेक्टली ट्रिकने काही सेकंदात तुम्हाला शोधायचं. बघा लक्ष द्या, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे तुम्हाला आन्सर काढायचे याचं 7चा तुम्ही एक फॅक्टर कमी करून लिहा म्हणजे 6 झाला.
7 मधून 1 वजा केला, 6 राहिलं, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढची स्टेप काय? या दोघांमधला डिफरन्स काढायचा. डिफरन्स म्हणजे फरक काढायचा. 9 आणि 4 मधला डिफरन्स काय? 5. तो मी इथे वरती लिहून घेतोय. डिनॉमिनेटरला जो 9 आहे तो आहे तसा लिहितो. म्हणजेच काय झाला? 6 ऑफ 5 अपॉन 9, तोच तुमचा आन्सर. परत एकदा सांगतो, समजा तुम्हाला इथे 14 दिलंय, मायनस 4 अपॉन 9, हे तुम्हाला सॉल्व्ह करायचंय. कसं करणार आहे? 14चा तुम्ही एक कमी करून लिहा, म्हणजे किती होईल? 13, बरोबर आहे. त्याच्यानंतरची स्टेप काय? हा जो तुमचा Fraction आहे 4 आणि 9, याचा डिफरन्स काढायचा तुम्हाला. 4 आणि 9चा डिफरन्स किती आहे? 5. तो मी 5 इथे न्यूमरेटरला लिहितोय आणि डिनॉमिनेटर काय आहे तो 9, तो ऍज it is me लिहितोय. येते लक्षात? हे तुमचं काय आहे आन्सर येईल. मित्रांनो, एकदा स्टेप बाय स्टेप सोडून बघा. सोडून मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं हे आन्सर आलंय की नाही. असेच नवनवीन मॅथ्स, सायन्स, इंग्लिश विषयाचे आपण व्हिडिओज या चॅनलमध्ये टाकणार आहे. नवनवीन तुम्हाला गोष्टी शिकायला भेटतील, नवनवीन टेक्निक्स भेटतील, नवनवीन ट्रिक्स भेटतील. सर्वात महत्वाचं, 10वी आणि 12वीच्या बोर्डासाठी विद्यार्थ्यांनी तयारी कशी करायची, प्लस परीक्षेमध्ये काय काय महत्वाचे प्रश्न येतात, कोठले येतात, कुठून येतात, सगळ्या गोष्टी आपल्या चॅनेलमध्ये इथून पुढे देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलला थोडा सपोर्ट भेटेल. तुमच्या गरजू विद्यार्थी मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थी मित्र परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवतील. धन्यवाद.